विधानसभा. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून घोषणा. राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेला सुरुवात. पावसाळ्याच्या तोंडावर झोपड्या तोडणाऱ्यांवर कारवाई करण्याचे विधानसभा अध्यक्षांचे निर्देश. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि पुण्यतिथी तारखेनुसार साजरी होणार असल्याचं सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्याकडून स्पष्ट. या होत्या विधानसभेच्या आजच्या कामकाजातल्या ठळक घडामोडी. विधानसभेच्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्या सप्ताहाच्या शेवटच्या तिसऱ्या दिवशी विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रस्तावावरील चर्चा, लक्षवेधी विरोधी पक्षांचा 293च्या चर्चेचा प्रस्ताव इत्यादी महत्त्वाचं कामकाज होतं. लक्षवेधी सूचनांमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन यात्रा योजनेची घोषणा केली. हेच आजच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. या सत्राच्या पहिल्या सप्ताहाच्या शेवटी राज्याच्या लोककल्याणकारी अर्थसंकल्पासह राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल, लक्षवेधी प्रश्नोत्तरं इत्यादी महत्त्वाचं कामकाज पार पडलं. विधानसभेचं कामकाज सकाळी 11 वाजता सुरू झालं. त्यानंतर कागदपत्रं पटलावर ठेवण्यात आली. त्यात वनमंत्री, उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री, कृषीमंत्री यांनी विविध महामंडळांचे अहवाल सादर केले. त्यानंतर विरोधी पक्षांच्या स्थगन प्रस्तावाच्या सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी दालनातच फेटाळण्यात आल्याची घोषणा केली. मात्र विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी MUMBAI च्या पवई इथल्या जयभीम नगर इथं MUMBAI महापालिका आणि पोलिसांनी ऐन पावसाळ्याच्या तोंडावर 650 झोपड्या जमीनदोस्त करण्याची कारवाई करून शेकडो कुटुंबांना बेघर केल्याबाबत तीव्र संताप व्यक्त केला. उच्च न्यायालयाचे स्थायी आदेश असताना अशा प्रकारची कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांवर शासनानं कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. त्यानंतर अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी संबंधितांवर कारवाईचे निर्देश दिले. CONGRESSचे नाना पटोले यांनी बेघर लोकांना तात्पुरते निवारे देण्याबाबतचा मुद्दा लावून धरला. यावेळी अध्यक्षांनी महापालिका प्रभाग अधिकाऱ्यांकडून त्याबाबत योग्य ती कार्यवाही करण्याचे निर्देश दिले. विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनी त्यानंतर नीट परीक्षांमधील गोंधळामुळे लाखो विद्यार्थ्यांच्या जीवनाच्या नुकसानाबाबत प्रश्न उपस्थित केला. त्यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रश्नावर शासन गंभीर असल्याचं सांगत या परीक्षांबाबत केंद्र आणि राज्य सरकारकडून आवश्यक ती दखल घेण्यात आली असल्याचं सांगितलं. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात रुग्णवाहिका नसल्यानं एका 13 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाल्याच्या घटनेबाबत वडेट्टीवार यांनी संताप व्यक्त केला. त्यानंतर रिक्त जागा तातडीनं भरण्याबाबत शासनानं अधिवेशन संपण्यापूर्वी निवेदन करावं अशी सूचना अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली.
स्थगन प्रस्तावाच्या निवेदनानंतर लक्षवेधी पुकारण्यात आल्या. त्यात नागपूर अमरावती मार्गावर धामना तसंच डोंबिवलीसह राज्यात अनेक औद्योगिक वसाहतींमध्ये धोकादायक कारखान्यात अपघात होऊन कामगार दगावल्यानंतर त्यांना पुरेशी मदत मिळाली नसल्याबाबत विजय वडेट्टीवार आणि अन्य सदस्यांची लक्षवेधी होती. यावेळी कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी यासंबंधित प्रश्नावर कामगारांना न्याय देण्यासाठी शासनानं केलेल्या उपाययोजनांसह मदतीबाबत माहिती दिली. या विषयावर देण्यात आलेली मदत तुटपुंजी असल्याचा आक्षेप यावेळी विरोधकांकडून घेण्यात आला. जितेंद्र आव्हाड यांनी सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या जयंती आणि पुण्यतिथी आता तारखेऐवजी तिथीनुसार करण्याबाबत वक्तव्य केल्याचं सांगितलं. त्यामुळे राज्यात पुन्हा तिथी की तारीख असा नवा वाद सुरू झाल्याचं ते म्हणाले. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी त्यानंतर राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभाराच्या प्रस्तावावर चर्चा पुकारली. त्यात राष्ट्रवादीचे चेतन तुपे यांनी सुरुवात करताना राज्य सरकारच्या गेल्या वर्षभरातील कामगिरीचं राज्यपालांकडून कौतुक करण्यात आल्याचं सांगितलं. जयंत पाटील, सुनील प्रभू, अतुल भातखळकर, अमित झनक यांच्यासह अनेक सदस्यांनी या चर्चेत भाग घेतला. दरम्यान ही चर्चा सुरू असतानाच सांस्कृतिक कार्यमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी छत्रपती शिवरायांच्या जयंती किंवा पुण्यतिथी तारखेनुसार होत आहे तशीच सुरू राहणार असल्याचा खुलासा केला. विधान परिषदेचं सभापतीपद भरण्याची विरोधकांची मागणी, होर्डिंग्जला चाप लावण्यासाठी कायदा करण्याचं मंत्री उदय सामंत यांचं आश्वासन, नागरिकांना विश्वासात घेऊनच शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू करण्याचं सरकारचं आश्वासन आणि दावोसमधील करार आणि अंमलबजावणीची श्वेतपत्रिका काढणार मंत्री उदय सामंत. या होत्या आजच्या विधान परिषदेच्या कामकाजातल्या काही ठळक घडामोडी. MAHARASHTRA विधिमंडळ अधिवेशनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता विधान परिषदेच्या कामकाजाला सुरुवात झाली. सभागृहाच्या कामकाजाच्या प्रारंभीच शेकापचे जयंत पाटील यांनी रिक्त असलेल्या सभापती पदाचा मुद्दा उपस्थित केला. गेले अनेक दिवस विधान परिषदेचं सभापतीपद रिक्त आहे हे संविधानाला धरून नसल्याचं शेकापचे जयंत पाटील यांनी सांगितलं. सभापतीपद रिक्त असल्याबाबत राज्यपालांना कळवलं आहे का? विधिमंडळ सचिवालयाची या संदर्भात भूमिका काय आहे? अशा प्रश्नांची सरबत्ती जयंत पाटील यांनी केली. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील जयंत पाटील यांच्या मुद्द्याला समर्थन देत लवकरात लवकर सभापती पदाची निवडणूक घेण्याची मागणी केली. चर्चेच्या माध्यमातून सर्व सहमतीनं देखील सभापती निवडण्याची विरोधकांची तयारी असल्याचंही दानवे यांनी यावेळी सांगितलं.
CONGRESS चे अभिजित वंजारी, भाई जगताप, राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे शशिकांत शिंदे यांनीही विधानपरिषदेच्या सभापतीपदाची निवडणूक लवकरात लवकर जाहीर करावी अशी मागणी केली. या संदर्भात निर्णय घेण्यासाठी सरकारला थोडा वेळ द्यावा, सोमवारी गटनेत्यांच्या बैठकीत यावर चर्चा करता येईल असं उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी यावेळी सांगितलं. असे निर्णय पक्ष आणि पक्षनेत्यांच्या स्तरावर होत असतात असंही उपसभापतींनी स्पष्ट केलं. त्यांनी विविध विद्यापीठांचे अहवाल सभागृहाच्या पटलावर ठेवले. शहरं विद्रूप करणाऱ्या बेकायदेशीर जाहिरात फलकांना चाप लावण्यासाठी संबंधित कायद्यात बदल केला जाईल, त्यासाठी समिती नेमण्याची देखील सरकारची तयारी असल्याची या विभागाचे प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी विधानपरिषदेत यासंदर्भातील लक्षवेधी सूचनेवरील चर्चेच्या उत्तरात दिली. MUMBAI त घाटकोपर इथं 13 मे 2024 रोजी झालेल्या होर्डिंग दुर्घटनेचा मुद्दा शिवसेना ठाकरे गटाचे सुनील शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेद्वारे मांडला. MUMBAI महानगर क्षेत्रातील बेकायदा होर्डिंग्जवर तसंच रस्त्याच्या कडेला असलेल्या डिजिटल होर्डिंग्जला चाप लावण्यासाठी पुन्हा एकदा 30 दिवसांच्या आत सर्वेक्षण करून दक्षता पथकं नेमून कारवाई केली जाईल. रेल्वेच्या जागेत असलेल्या होर्डिंग्जसंदर्भात भविष्यात महापालिकेचे नियम पाळण्याच्या सूचनाही परिवहन विभागाच्या माध्यमातून देण्यात येतील असंही उदय सामंत यांनी यावेळी सांगितलं. घाटकोपरमधल्या घटनेची चौकशी करण्यासाठी माजी न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड इथल्या रत्नदीप वैद्यकीय महाविद्यालयात प्रशासनाकडून विद्यार्थ्यांचं शोषण झाल्याकडे भाजपाचे राम शिंदे यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून लक्ष वेधलं. या प्रकरणी उच्चस्तरीय चौकशी केली जाईल असं आश्वासन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलं. या महाविद्यालयावर प्रशासकाची नेमणूक करण्यात येईल, तसंच विद्यार्थ्यांना इतर महाविद्यालयात स्थलांतरित करण्यात येईल, कोणाचंही नुकसान होणार नाही असंही त्यांनी यावेळी सांगितलं. नागरिकांना विश्वासात घेऊन आणि स्थानिक शेतकऱ्यांशी संवाद साधूनच राज्यातल्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाची पुढची प्रक्रिया केली जाईल अशी ग्वाही सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे यांनी दिली. शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं सांगत हा महामार्ग रद्द करण्याची मागणी CONGRESचे सतेज पाटील यांनी लक्षवेधीच्या माध्यमातून केली. यावेळी झालेल्या चर्चेला मंत्री दादा भुसे उत्तर देत होते. शेतकऱ्यांशी आणि संबंधित लोकप्रतिनिधींशी चर्चा केल्याशिवाय शक्तीपीठ महामार्गासंदर्भात पुढील कार्यवाही होणार नाही. हा महामार्ग झालाच पाहिजे अशी देखील शेतकऱ्यांची निवेदनं आहेत. शिवाय महामार्गाच्या आखणीतही काही लोकांनी बदल सुचवलेले आहेत. या सगळ्याचा विचार करून निर्णय घेण्यात येईल.
कोणताही प्रकल्प जनतेवर थोपवणार नाही, असं भुसे यांनी यावेळी सांगितलं. पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर लोकप्रतिनिधी आणि त्या त्या भागातील शेतकरी प्रतिनिधींची बैठक घेण्याचं आश्वासन देखील त्यांनी यावेळी दिलं. कंत्राटदारांच्या फायद्यासाठी हा महामार्ग केला जात आहे, असा आरोप करत विरोधकांनी हा महामार्ग रद्द करण्याची मागणी केली. यावेळी विरोधकांनी हौद्यात येऊन घोषणाबाजीला सुरुवात केली. त्यामुळे सभागृहाचं कामकाज 10 मिनिटांसाठी तहकूब करण्यात आलं. गेल्या 3 वर्षात दावोसला झालेले सामंजस्य करार आणि त्याची अंमलबजावणी याची वस्तुस्थिती मांडणारी श्वेतपत्रिका काढण्यात येईल, अशी घोषणा उद्योगमंत्री उदय सामंत यांनी विधान परिषदेत केली. शेंद्रा बिडकीन औद्योगिक पट्ट्यात जागतिक दर्जाच्या औद्योगिक सुविधा मिळत नसल्याचा प्रश्न विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी लक्षवेधी सूचनेच्या माध्यमातून उपस्थित केला. यावेळी झालेल्या चर्चेत सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना सामंत उत्तर देत होते. 3 वर्षांपूर्वी महाविकास आघाडीचं सरकार असताना दावोसला 80,000 कोटी रुपये गुंतवणुकीचे सामंजस्य करार करण्यात आल्याचं सांगण्यात आलं. प्रत्यक्षात मात्र त्यातील सर्वात मोठा ऊर्जा विभागाचा करार सापडत नसल्याचा खुलासा सामंत यांनी सभागृहात केला. तसंच लक्ष ह्युंदाई कंपनी MAHARASHTRAत 4,000 कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहे, अशी माहिती सामंत यांनी यावेळी दिली. डासांपासून होणारे डेंगी आणि मलेरिया यांसारख्या आजारांना रोखण्यासाठी अळीनाशक फवारणीसारख्या उपाययोजना शहरांसह गावागावात केल्या जात आहेत, असं प्रभारी मंत्री उदय सामंत यांनी भाजपाचे प्रसाद लाड यांनी मांडलेल्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. MUMBAIत 1,31,980 एडिस डासांची उत्पत्ती स्थानं नष्ट करण्यात आली असून सुमारे 43,000 ठिकाणी डास प्रतिबंधक उपाययोजना करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. भरारी पथकं नेमून फवारणीसह अन्य कारवाई करण्याच्या सूचना देण्यात येतील, असं सामंत यांनी सांगितलं. मध्यंतरानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शालेय गणवेशाचा मुद्दा स्थगन प्रस्तावाच्या माध्यमातून उपस्थित केला. राज्यातल्या शाळेत गणवेश देण्याच्या प्रथा परंपरेला सरकारच्या अनागोंदी आणि गैरकारभारामुळे छेद गेला असल्याचा आरोप दानवे यांनी केला. शाळा सुरू होऊन 15 दिवस उलटले तरी सरकारच्या एक राज्य एक गणवेश या धोरणामुळे 45 लाख विद्यार्थी गणवेशाविना वंचित राहिले आहेत. जिल्हा परिषदेच्या शाळेत सर्वसामान्य दीनदुबळे विद्यार्थी शिक्षण घेत असतात. गोरगरीब विद्यार्थ्यांना 2 गणवेश मिळणं हा मोठा आधार असतो. मात्र सरकारच्या धरसोडी धोरणाचा फटका या विद्यार्थ्यांना बसल्याचा आरोप दानवे यांनी केला. पूर्वी विद्यार्थ्यांना बचत गटाच्या माध्यमातून कपडे देऊन गणवेश शिवून दिले जायचे. आता मात्र बचत गटाला काम देण्याच्या नावाखाली एकाच कंत्राटदाराला कपडे खरेदीचं कंत्राट देण्यात आलं आहे. सरकारच्या एक राज्य एक गणवेश धोरणामुळे बेरोजगारी मोठ्या प्रमाणात वाढली असून हे काम खाजगी कंत्राटदारांच्या घशात घातल्याचा आरोपही दानवे यांनी केला. यावर 15 ऑगस्टपर्यंत गणवेश मिळतील, असं सरकारकडून सांगण्यात आलं आहे.
मात्र त्या कालावधीतही गणवेश मिळतील की नाही यात शंका आहे. यावर 289 अन्वये चर्चा होणं आवश्यक होतं, मात्र ती झाली नसल्याबाबत दानवे यांनी नाराजी व्यक्त केली. स्थगन प्रस्तावाच्या कामकाजानंतर राज्यपालांच्या अभिभाषणावरील चर्चेच्या कामकाजाला सुरुवात झाली. भाजप गटनेते प्रवीण दरेकर यांनी अभिभाषणाबद्दल राज्यपालांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव मांडला. राज्यात निर्माण झालेल्या जातीपातीच्या भिंती मोडून काढण्यासाठी भूमिका घेऊन पुरोगामी MAHARASHTRA चा वारसा जपण्याचं काम सगळ्यांनी करायला हवं, असं दरेकर यांनी यावेळी सांगितलं. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या अभिनंदनाच्या प्रस्तावावर बोलताना दरेकर यांनी राज्यातल्या सरकारनं जनतेच्या हितासाठी आणि विकासाचा घेतलेला ध्यास राज्यपालांच्या अभिभाषणामध्ये प्रतिबिंबित झाल्याचं सांगितलं. अल्पसंख्य आणि बहुसंख्य असा भेदभाव न करता हे सरकार समाजातल्या सर्व घटकांना, सर्व प्रांतांना दिलासा देण्याचं काम करत आहे. मात्र प्रशासनामध्ये आणखी गती येण्याची गरज असल्याचंही दरेकर यावेळी म्हणाले. तर सरकारमधील लोकांचं लक्ष केवळ स्वतःच्या व्यक्तिगत हिताकडे असून MAHARASHTRA च्या हिताकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे, अशी टीका विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी या चर्चेत बोलताना केली. राज्यपालांच्या अभिभाषणात सरकारचे निराधार, दिशाहीन आणि अर्थहीन दावे होते असं सांगत केवळ दिवास्वप्न दाखवण्याचं काम या अभिभाषणातून करण्यात आलं असं ते म्हणाले. अनेक गोष्टी केवळ सरकारमधील आमदारांच्या फायद्यासाठी करण्यात येत आहेत असा आरोप दानवे यांनी यावेळी केला. त्यानंतर इतर सदस्यांनीही या प्रस्तावावरच्या चर्चेत भाग नोंदवला.